भाजपनं मागील 10 वर्षांपासून वरचष्मा ठेवलाय. देशात सर्वाधिक मतं घेऊन गोपाळ शेट्टी या मतदारसंघातून खासदार झाले. मात्र वयाचं कारण पुढे करत शेट्टी यांचा पत्ता कट करण्यात आला. त्यांच्या जागी केंद्रीय मंत्री पियुष गोयल हे रिंगणात आहेत. तर मविआकडून भूषण पाटील निवडणूक लढवत आहेत. कल महाराष्ट्रामध्ये घेऊयात उत्तर मुंबई मतदारसंघाचा आढावा. कोण होणार उत्तर मुंबईचा खासदार? पियुष गोयल भाजपचा गड राखणार? मविआच्या भूषण पाटलांकडून कडवी झुंज. उत्तर मुंबई हा मुंबईतील सर्वाधिक चर्चेत असलेला मतदारसंघ. स्वतंत्र भारताच्या पहिल्या निवडणुकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पराभूत करणारा मतदारसंघ अशी या मतदारसंघाची ओळख आहे. पुढे हा भाजपचा बालेकिल्ला झाला. 1989 साली भाजपच्या तिकिटावर राम नाईक खासदार म्हणून निवडून आले. 2004च्या निवडणुकीत अभिनेता गोविंदानं त्यांचा पराभव केला. मात्र पुढच्या निवडणुकीत काँग्रेसनं गोविंदाऐवजी संजय निरुपम यांना उमेदवारी दिली. त्याही निवडणुकीत राम नाईक यांचा पराभव झाला. मात्र पुढे 2014 पासून मोदी लाटेत गोपाळ शेट्टी या ठिकाणी 2 वेळा खासदार झाले. यंदा मात्र वयाच्या मुद्द्यावरून शेट्टी यांचा पत्ता कट करून केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना रिंगणात उतरवलंय. काँग्रेसनं भूमिपुत्र भूषण पाटील यांना उमेदवारी दिली आहे. काँग्रेसकडून स्थानिक विरुद्ध बाहेरचा उमेदवार असा प्रचार केला जातोय. गोयल यांनी मात्र हा मुद्दा खोडून काढलाय.
हे जे पियुष गोयलजी आले, मी वारंवार सांगतो, हे आयात केलेले उमेदवार आहे, हे हायफाय उमेदवार आहे. आयात आणि हायफाय म्हणजे एकदम उच्च दर्जाचे उमेदवार आहे. त्यांना गरिबांचे अश्रू माहीत नाही, त्यांना मिडल क्लासचे समस्या माहीत नाही आहे.
चार्टर्ड अकाउंटेंसी लालबाग से की. मेरी पहली लघु उद्योग मैंने डोंबिवली में लगाया, फिर ऐरोली में लगाया. इन्वेस्टमेंट बैंकिंग नरीमन पॉइंट से किया. मुझे लगता है विरोधियों ने हताश होके, उनके पास कोई विषय नहीं है, इससे बस बेबुनियाद बातों की चर्चा करते हैं.
उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघ अनेक वर्ष काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय. मात्र राम नाईक आणि गोपाळ शेट्टी यांच्या रूपानं भाजपनं इथं आपली पाळेमुळे घट्ट रोवली. भाजपच्या विजयात शिवसेनेचा देखील वाटा राहिलाय. यंदा काँग्रेसला मात्र इथं उमेदवार शोधून सापडेना. तेव्हा शिवसेना ठाकरे गटाकडून माजी आमदार विनोद घोसाळकर यांनी लढण्याची तयारी सुरू केली होती. मात्र काँग्रेसनं ही जागा आपल्याकडे खेचून घेतली आणि भूषण पाटील यांना उमेदवारी देऊन marathi कार्ड खेळण्याचा प्रयत्न केलाय. 2019 मधील मतांची आकडेवारी पाहूया. भाजपचे उमेदवार गोपाळ शेट्टी 7,66,078 मतं. काँग्रेसचे उमेदवार उर्मिला मातोंडकर 2,41,431 मतं. वंचितचे सुनील थोरात 15,691 मतं. बसपाचे उमेदवार मनोज कुमार जयप्रकाश सिंग 3,925 मतं आणि नोटा 11,966 मतं. 2014 मधील मतांची आकडेवारी पाहूया.
भाजपचे उमेदवार गोपाळ शेट्टी 6,64,004, काँग्रेसचे उमेदवार संजय निरुपम 2,17,422, आम आदमी पक्षाचे सतीश जैन 32,364, समाजवादी पक्षाचे कमलेश यादव 5,506, बसपाचे अशोक सिंग 5,438. पियुष गोयल हे प्रथमच लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरलेत. गोयल यांना मासळीचा वास सहन होत नाही, ते आयात केलेले उमेदवार आहेत, त्यांना स्थानिक प्रश्नांची जाण नाही असा प्रचार विरोधकांकडून केला जातोय. मात्र बोरिवली कांदिवली भागातील RSSची ताकद आणि गोपाळ शेट्टी यांची मतदारसंघातील घट्ट बांधणी यामुळे गोयल यांना लढाई सोपी मानली जाते. तर दुसरीकडे काँग्रेसचे उमेदवार भूषण पाटील जनसंपर्क असलेले स्थानिक उमेदवार आहेत. स्थानिक प्रश्नांची त्यांना जाण आहे, त्यामुळे काँग्रेस शेवटच्या क्षणी बाजी मारू शकते असा दावा केला जातोय. मतदार राजाचा निर्णय काय असणार हे 4 जूनला कळेलच. Sanjay Gadde, Saam TV news, Mumbai.